महाराष्ट्र विधानसभेचा अत्यंत धक्कादायक निकाल लागला. यात महायुतीला तब्बल 230 जागा मिळाल्या तर महाविकास आघाडीला 50 जागा देखील जिंकता आल्या नाहीत. ज्याची कोणीही अपेक्षा केली नव्हती अशा बाळासाहेब थोरात, राजेश टोपे, पृथ्वीराज चव्हाण यांसारख्या दिग्गज नेत्यांना यंदा पराभवाचा सामना करावा लागला. यामुळे सर्व स्तरातून ईव्हीएम बाबत संशय व्यक्त केला जातोय. अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांची कन्या Natasha Awhad हिचं ट्विट चांगलंच चर्चेत आलंय. निवडणूक निकालात फेरफार करून भाजप स्वतःला 100च्या आसपास जागा घेऊन शांत बसली असती, पण त्यांनी इतक्या जास्ती जागांचं टार्गेट का ठेवलं? त्याचप्रमाणे सहकारी पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या इतक्या जास्त जागा का वाढवून दिल्या? एमव्हीएला 50 जागांच्या खाली का ठेवलं गेलं? कारण भाजपसाठी ही एक हायस्टेक निवडणूक होती आणि काहीही झालं तरी भाजपला सत्तेत यायचं होतं. शिवाय दोन युती पक्षांपैकी कोणत्याही पक्षाला त्यांच्याशी किंवा एमव्हीए सोबत सौदा करण्याची संधीच द्यायची नव्हती. यासाठी निकाल इतका हुशारीनं तयार करण्यात आला की त्यात भाजपशिवाय सरकारच स्थापन करता येणार नाही याची काळजी घेतली गेली. भाजपला जिंकणं इतकं महत्वाचं का होतं? 1. अदानीनं धारावी प्रकल्प गमावला असता. 2. केंद्रातील त्यांचं सरकार धोक्यात आलं असतं. 3. भाजप महाराष्ट्राच्या राजकारणात इरिलेव्हंट झालं असतं आणि यामुळे महाराष्ट्राचा निकाल निवडणुकीपूर्वीच दिल्लीत ठरवला गेला. राज्यात झालेल्या निवडणुका हा फक्त दिखावा होता असं नताशा आव्हाडनं ट्विट केलंय. हे ट्विट चांगलंच व्हायरल होतंय. Bureau report, Maharashtra news 24.